आज बनवूया मक्याचे धपाटे. त्यासाठी मिरची, लसूण, ओवा, जिरे आणि एक कणीस मी सोलून घेतलेले आहे, त्याचे दाणे मी काढलेले आहे. शेंगदाण्याचं कूट, तीळ, तांदूळ, तांदळाचं पीठ हे मी या ठिकाणी घेतले. हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिरचीचं वाटण, मक्याचे दाणे हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. एक वाटी गव्हाचे पीठ, त्यामध्ये तीन चमचे बेसन पीठ ॲड करायचं. ज्वारीचं असेल तर ज्वारीचं सुद्धा तुम्ही पीठ यामध्ये घालू शकता. यामध्ये आपल्याला हे साहित्य म्हणजेच वाटण सगळं मिक्स करायचे आहे. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठसुद्धा घालायचे आहे. लाल तिखट, हळद हे सगळं टाकून पाणी न टाकता पिठाचा गोळा बनवायचा आहे. पिठाचा गोळा हा जास्त पातळही नको आणि घट्टही नको. पंधरा मिनटं हा तसाच झाकून ठेवायचा आहे. घरातील पिशवी किंवा कापड स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यावर पिठाचा गोळा हा छान प्रकारे थापून घ्यायचा आणि मध्ये एक होल करायचं, जेणेकरून त्या धपाट्या आपल्या व्यवस्थितरित्या भाजले जाईल. तुम्ही त्यावर तेल किंवा तूप टाकून हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आपलं थालीपिठ हे तयार झालं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.